हर हर महादेव, ओम नमः शिवाय. हेच ते संगमनेरमधील प्रसिद्ध भोलेनाथ मंदिर. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस संगमनेरमध्ये आले होते, त्यावेळेस या भुयारामध्ये शिवशंकराचे दर्शन घेतले. याच्यावरती आई सप्तशृंगी मातेचे खूप आणि खूप प्राचीन मंदिर आहे. ही आई सप्तशृंगी माता 18 भुजा आहे. जे वणीगडाला जे आई सप्तशृंगीचं मातेचं मंदिर आहे, तेच सेम अशी मूर्ती संगमनेरमध्ये सुद्धा आहे. या ठिकाणी दरवर्षी अश्विन नवरात्रामध्ये खूप जोरात उत्सव होतो. खूप भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. ही आईची आख्यायिका आहे. ही आई सप्तशृंगी माता नवसाला पावते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ही आई पावली होती. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा संगमनेरमध्ये खूप दिवस वास होता. त्यावेळेस संगमनेर त्या काळात शिवकालीन जिल्हा होता. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, शिवशंभो भोलेनाथ महाराज की जय. त्याच्यामध्ये जाणार की हे शिवलिंग खूप प्राचीन आहे. या शिवलिंगावरती महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा या ठिकाणी आपले मस्तक या ठिकाणी ठेवले होते व दर्शन घेतले होते. खूप आणि खूप जागृत हे शिवलिंग आहे. एक वेळेस आपण सुद्धा या शिवलिंगाच्या दर्शनाला अवश्य भेट द्या. ओम नमः शिवाय.
शिवाय.